कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
कोळवट येथे ग्रामस्थांवर मधमाशांचा हल्ला, 42 जखमी, 13 बालकांचा समावेश. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निकेश कोकचा यांनी. अधिक माहिती अशी की म्हसळा तालुक्यातील कोळवट येथे ग्रामस्थांवर मधमाशांनी हल्ला करून त्यांना जखमी केल्याची घटना आज सोमवार 12 मे 2025 रोजी घडली आहे. सकाळी 9 वाजल्याच्या सुमारास गावातील सर्व ग्रामस्थ व मुंबईकर गावदेवाच्या मंदिरात आरती करण्यासाठी गेले असता मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात एकूण 42 जण जखमी झाले असून त्यामध्ये 13 बालकांचा देखील समावेश आहे. दोन रुग्णांना अधिक त्रास होऊ लागल्याने पुढील उपचारासाठी त्यांना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सर्व जखमींना तातडीने 108 रुग्णवाहिकेतून म्हसळा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. म्हसळा ग्रामीण रुग्णालय व म्हसळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी तसेच 108 रुग्णवाहिका प्रशासनाने घडलेल्या घटनेत तत्परता दाखवल्याने ग्रामस्थांकडून त्यांचे कौतुक करण्यात आले. KK news कोकणसाठी प्रतिनिधी निकेश कोकचा, म्हसळा.
ग्रामस्थ मंडळ कोळवट आणि मुंबई आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात नेहमीप्रमाणे आरती करता गेलो असता अचानक मधमाशांचा हल्ला झाला. त्याच्यात जवळजवळ 40पैकी लोक आमची त्याच्यात मधमाशांनी त्यांच्यावरती अटॅक केला आहे. त्याच्यात लहान मुलांचा समावेश जास्त आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.